आज रात्रीपासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी थेट लाभ सात सर्वात मोठे निर्णय. तिसरा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिला निर्णय. अन्न व पोषण सुरक्षा व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान अंतर्गत महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी Maha D B T dot Maharashtra dot government dot in farmer log in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता दोन नंबरचे अपडेट पाहूया. संत्रावर्गीय पिकांच्या झालेल्या नुकसानासाठी विशेष बाब म्हणून एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख आठ हजाराची मदत देण्यासंदर्भातील शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला आधार व दिलासा देण्यासाठी शासन त्याच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. याच्यामुळे आता संत्रावर्गीय शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी कच्च्या तागाचा डी टी तीन हमीभाव प्रति क्विंटल पाच हजार सहाशे पन्नास रुपये जाहीर करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे ताग उत्पादकांना सरासरी सहासष्ट पॉईंट आठ टक्के अधिकच उत्पन्न मिळेल, अशी माहिती केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी तिन्ही प्रवर्गासाठी सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती एकूण रुपये पंधरा पॉईंट पंधरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे कृषी यांत्रिकीकरणमध्ये ज्यांनी अर्ज केला आहे त्यांना आता या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. या ठिकाणी आजच बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आलेला आहे. याच्यामध्ये राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेकरता सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या एकत्रित दोनशे त्रेपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. जर रब्बी हंगाम शेतकरी स्तरावरून आपण पीक पाहणी केलेली नसेल तर शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका. पीक पाहणीसाठी पुन्हा या ठिकाणी शासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. आजच आपल्या गावातील सहाय्यक यांच्याकडून पीक नोंदणी करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी ई पीक पाहणीकडून करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता पीक नोंदणी करणं हे खूप सोपं झालेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. तर नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहभागी होण्यासाठी आवाहन तालुका संनियंत्रण समिती अध्यक्ष तथा तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अमरावती जिल्ह्यात सत्तर शेतकरी गटाची निर्मिती करून नैसर्गिक शेती पद्धती प्रोत्साहित करण्यात येणार आहे. यासाठी ब्याऐंशी गावाची निवड करण्यात आली आहे. स्थानिक पशुधन शेती, जमिनीचा पोत सुधारणे यावर भर देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या सात महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.